वीस तारखेला गुलाल हा हर्षवर्धन भाऊ पाटलांचा आणि पवार साहेबांचाच असणार आहे. तालुक्यामध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे आणि तालुक्यातील जनता आतुरतेने वाट बघतीये की कधी ते वीस तारखेला जात आहेत आणि मतदान करतायत. आणि खऱ्या अर्थाने पवार साहेबांच्या चा आशीर्वाद हा भाऊंबरोबर तालुक्यातील जनतेबरोबर आहे. आणि आज साहेब स्वतः इंदापूर तालुक्यातील जी सांगता सभा आहे, जी फायनल एक डिसाइडिंग फॅक्टर असतो, ती म्हणजे इंदापूर तालुक्याची सांगता सभा. याच्यासाठी पवार साहेबांचं आणि सुप्रियाताईंचं थोड्या वेळातच आगमन होणार आहे.
नमस्कार, MAHA चोवीस तास मराठी न्यूज चॅनलमध्ये मी अक्षय यादव आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, विधानसभेचा जो प्रचार आहे तो आज थंडावणार आहे. प्रचाराच्या तोफा या क्षमणार आहेत आणि आजचा जो दिवस आहे तो इंदापूर तालुक्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. इंदापूरच्या राजकारणाला अक्षरशः कलाटणी देणारा आजचा हा दिवस असणार आहे, कारण आज प्रचाराचा सांगता होणार आहे. मित्रांनो, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी माजी केंद्रीय कृषी मंत्री व खासदार शरदचंद्रजी पवार हे या ठिकाणी इंदापूर तालुक्यातील हे जे काही वाघ पॅलेस आहे या ठिकाणी आज प्रचाराची सांगता सभा घेणार आहेत. मित्रांनो, शरद पवार आणि सांगता सभा आणि इंदापूर हे एक समीकरण आहे आणि तेच समीकरण आज कशा पद्धतीने जुळून येणार आहे हे पाहणं औ- औत्सुक्याचं राहणार आहे. कारण मित्रांनो, ज्या ज्या वेळेस शरद पवार हे सांगता सभा ज्या उमेदवारासाठी घेतात तो उमेदवार थोडासा प्लस मध्ये जातो, हे चित्र आहे. आणि आज शरद पवार हे इंदापूर तालुक्यामध्ये सांगता सभा घेण्यासाठी हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी येणार आहेत आणि या सांगता सभेतून हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी शरद पवार हे काय आवाहन करणार आहेत हे पाहणं महत्वाचं राहणार आहे. सभेसाठी तुम्ही पाहू शकता सुसज्ज अशी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. मतदारांना, इंदापूर तालुक्यातील नागरिकांना बसण्यासाठी मोठ्या प्रमाणात सुसज्ज अशी बैठक व्यवस्था केलेली आहे आणि याच सभेची पाहणी करण्यासाठी हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिताताई पाटील ठाकरे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांनी सभास्थळाचा आढावा घेतलेला आहे. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी अंकिताताई आहेत. ताई नमस्ते, काय सांगाल आज पवार साहेब येणार आहेत. पवार साहेब आणि सांगता सभा हे इंदापूरचं वातावरण किंवा रिझल्ट फिक्स करणारी सभा असते. काय सांगाल आज हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी पवार साहेब सांगता सभा घेत आहेत?
खरं तर तालुक्यामध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे आणि तालुक्यातील जनता आतुरतेने वाट बघतीये की कधी ते वीस तारखेला जात आहेत आणि मतदान करतायत. आणि खऱ्या अर्थाने पवार साहेबांच्या चा आशीर्वाद हा भाऊंबरोबर तालुक्यातील जनतेबरोबर आहे. आणि आज साहेब स्वतः इंदापूर तालुक्यातील जी सांगता सभा आहे, जी फायनल एक डिसाइडिंग फॅक्टर असतो, ती म्हणजे इंदापूर तालुक्याची सांगता सभा. याच्यासाठी पवार साहेबांचं आणि सुप्रियाताईंचं थोड्या वेळातच आगमन होणार आहे. आणि निश्चित पद्धतीने तुम्ही बघत आलेला आहात, इंदापूर तालुक्यातील जनतेनीच ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे आणि जनतेनीच ठरवले की तालुक्यामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये तुतारीच वाजवायची.
गेल्या दहा म्हणजे गेल्या दोन टर्म दोन विधानसभेसाठी पवार साहेबांनी दत्तात्रय भरणे यांच्यासाठी सांगता सभा घेतलेली आणि रिझल्ट देखील पवार साहेबांच्याच बाजूने लागलेला, घड्याळाच्या चिन्हावरती ते निवडून आलेले. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खऱ्या अर्थाने फूट पडल्यानंतर आता पवार साहेब हे हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी सांगता सभा घेत आहेत. इंदापूरमध्ये त्यांनी जोर लावलेला दिसतोय. कसं पाहायचं या सगळ्या समीकरणांकडे?
तुम्ही बघितलं, पवार साहेबांनी ज्यांना दोन वेळा आमदार होण्याची संधी दिली, जिल्हा परिषद अध्यक्ष पद दिलं, दोन अडीच वर्ष मंत्रीपद दिलं, ते वेळ आल्यानंतर ते म्हणजे विकासाचा मुद्दा फक्त घेतला, पण मलिदा खाण्यासाठी आणि मलिदा जे खाल्लेला आहे त्याच्यामध्ये अजून वाढ करण्यासाठी ते विरोधामध्ये गेले. आणि तुम्ही बघताय तालुक्यामध्ये कशा पद्धतीचा भ्रष्टाचार सुरू आहे, तर गोरगरीब जनतेला कुठेतरी टार्गेट केलं जाते, शेतकरी बांधवांवरती अन्याय केला जात आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आता आपण पवार साहेबांच्या पक्षामध्ये एक दीड महिन्यापूर्वी प्रवेश केला आणि खऱ्या अर्थाने आता महाविकास आघाडीचं तुम्ही बघताय आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आपल्याला येणाऱ्या तेवीस तारखेला स्थापन होताना दिसतंय. आणि त्याच खऱ्या अर्थाने इंदापूर तालुका असेल, बारामती असेल, दौंड असेल, ह्या तिन्ही पण तालुक्यांमध्ये जोरात तुतारी वाजणारे असं सर्वत्र वातावरण बघायला दिसतंय.
पवार साहेब ज्या ज्या ठिकाणी गेलेले होते त्या त्या ठिकाणी म्हणजे आंबेगावचं उदाहरण घ्यायचं झालं तर आंबेगावमध्ये जे अत्यंत विश्वासू असे त्यांचे सहकारी होते एकेकाळचे दिलीप वळसे पाटील यांना पाडा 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 असं पवार साहेबांनी स्पष्ट संदेश देत जे कोणी मला सोडून गेलेलं आहे त्या सर्वांना पाडण्याची जनतेने काळजी घ्यावी, नाहीतर ही सवय जर लागली राजकारण्यांना तर हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही असं त्यांनी स्पष्ट संदेश दिला. इंदापूरमध्ये तोच टेम्पो पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न होईल का पवार साहेबांकडून?
मला वाटतं त्याच्यापेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणात टेम्पो, कारण ही जी आहे ही सांगता सभा ही मला वाटतं इंदापूरची आहे आणि नंतर बारामतीची, ह्या दोन शेवटच्या ह्या निवडणुकीच्या बाबतीतल्या ह्या दोन शेवटच्या सभा आहेत. त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने सगळ्यांनाच उत्सुकता लागून राहिलेली आहे की साहेब आज इथे काय भाषण करणार.
बरोबर आहे ताई, साहेबांच्या भाषणाकडे संपूर्ण इंदापूर तालुक्याच्या नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राची नजर लागलेली आहे आणि कुठेतरी पवार साहेबांनी इंदापूर तालुक्याला अगदी म्हणजे लक्ष केंद्रित केलेलं दिसून येत आहे. मधल्या ज्यावेळेस निवडणुका मध्यावधी टप्प्यामध्ये आलेल्या होत्या त्यावेळेस पवार साहेबांनी संपूर्ण एक दिवसाचा दौरा इंदापूर तालुक्यासाठी केलेला होता. काल पवार साहेब संसरमध्ये आले होते आणि याच्या आधी शर्मिला वहिनी पवार असतील या देखील इंदापूर तालुक्याचा जो काही संसर लासुर्णे त्या भागात, काजडबोरी या भागात त्यांनी दौरा केलेला होता. पवार कुटुंबियांनी कुठेतरी हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी ताकद आपली संपूर्ण पणाला लावलेली दिसून येत आहे. याविषयी आपण काय सांगाल?
नाही, कसं असतं, जेव्हा आता आम्ही एक दीड महिन्यापूर्वी जेव्हा प्रवेश घेतला आणि त्यानंतर तुम्ही बघताय वातावरण आज सगळे आम्ही एकत्रित येऊन काम करत आहोत. आज शेवटी एकच हेतूनी आज विधानसभेची निवडणूक असेल त्याला आम्ही सामोरे जात आहोत, कारण सगळ्या तालुक्यातील जनता ही खूप त्रस्त आहे. त्यामुळे आम्ही पण बारामतीला युगेंद्र दादांच्या प्रचारासाठी गेलो होतो. शर्मिला वहिनी सुद्धा आपल्या भागामध्ये जिथं त्यांचं शरयू फाउंडेशनचं काम खूप चांगल्या पद्धतीने त्या करतात त्या भागामध्ये आम्ही एकत्रित दौरा केला केला. श्रीनिवास बाप्पू सुद्धा आपल्या एका सभेसाठी आले होते आणि पवार साहेबां सुप्रियाताई तर त्यांचं विशेष लक्ष इंदापूर तालुक्यामध्ये आहे आणि आज सांगता सभेसाठी आज पवार साहेब इंदापूर तालुक्यामध्ये येत आहेत. आणि निश्चित पद्धतीने शेवटी इंदापूर तालुक्या तालुका हा बारामती तालुका एवढाच हा एक खूप महत्वाचा तालुका पवार साहेबांच्या दृष्टिकोनामधून आहे आणि त्याच अनुषंगाने आज ह्या तुम्ही बघताय असा म्हणजे आता सगळेच आतुरतेने वाट बघतायत की आज साहेब कधी येत आहेत आणि आज साहेबांच्या भाषणामधील काय काय मुद्दे असणार आहेत.
गेल्या काही दिवसापासून विधानसभेचा प्रचार अगदी जोरदारपणे चालू होता आणि आपण त्याच्यामध्ये आघाडी घेतलेली दिसली. इंदापूर तालुक्यामधील संपूर्ण गावं असतील किंवा वाड्या वस्ती असतील या ठिकाणी आपण जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. जनसंवाद यात्रा आपली इंदापूर तालुक्यामध्ये गेली, लोकांचा रिस्पॉन्स कसा होता किंवा लोकांच्या अडीअडचणी किंवा लोकांच्या मनामध्ये काय भावना होत्या?
आम्ही जसं प्रचार पक्षप्रवेश झाला त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आम्ही ही जनसंवाद यात्रा सुरू केली. आज एकशे पस्तीस पेक्षा जास्त गावांमध्ये आम्ही पोचलेलो आहोत. तिथे आमच्या सभा झालेल्या एकशे पस्तीस पेक्षा जास्त सभा ह्या आमच्या जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने झाल्या. वाड्या वस्त्यांपर्यंत, सामान्य तळागाळातील जनतेपर्यंत आम्ही तसे काम करतच आहोत ग्राउंड लेवलला, पण अजून ह्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही पोचलो आणि प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला प्रत्येक भागामधून, प्रत्येक म्हणजे शेतकरी असतील, कष्टकरी असतील, युवक असतील, महिला असतील, सगळ्यांकडून आम्हाला मोठ्या प्रमाणात मिळालेला आहे आणि आम्ही त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आणि त्या सगळ्या येणाऱ्या जेव्हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होईल आणि भाऊ जेव्हा निवडून येतील त्यामुळे ते सगळे प्रश्न आम्ही येणाऱ्या काळामध्ये मार्गी लावणार आहोत.
परंतु इंदापूर तालुक्यामध्ये काही घडामोडी घडल्या जे अत्यंत विश्वासू सहकारी होते, एवढे दिवस भाऊंच्या छत्रछायेखाली राहिले आणि आपण म्हणजे ज्यांना संपूर्ण काही राजकीय ताकद असेल ती देण्याचा प्रयत्न केला, परंतु ऐन निवडणुकीच्या काळामध्ये काही पक्षप्रवेश झाले, जवळचे किंवा कुटुंबातील काही सदस्य असतील हे देखील आपल्याला सोडून गेले. मनामध्ये कुठेतरी खंत आहे का या गोष्टीची किंवा काय भावना आहेत?
एक कसं असतं, जेव्हा आपण कोणतेही कार्यकर्ते घडवतो किंवा पुढाऱ्यांना आपण एवढी मोठी मोठी पदं देतो, पंधरा वीस वर्ष पदं देतो, त्यांचं आज एवढा घरप्रपंच चांगल्या पद्धतीने आज सेट आपण करतो, त्यांना एवढ्या मोठ्या पद्धतीने ताकद देतो आणि ऐन निवडणुकीच्या काळामध्ये कुठलंही कारण न सांगता जेव्हा हे काही लोक आम्हाला सोडून जातात किंवा घरात पण आमच्या कुठेतरी फूट पाडण्याचं काम ह्या विरोधकांनी केलं, हे खऱ्या अर्थाने मनाला वेदना देणारीच गोष्ट आहे. कारण आज दहा वर्ष झाला आपण कशामधून जातोय आणि आज कुठेतरी सगळ्यांनी एकत्रित येऊन ही बांधणी करायचा प्रयत्न करतोय आणि अशा ऐन वेळेला म्हणजे ज्यांची कधीच आम्ही कोणाचीच कधी मन दुखवलेली नाही. तुम्हाला तर भाऊंचा स्वभाव माहितीये, आज मोठ्या भाऊंपासून एक वेगळ्या संस्कृतीमध्ये आम्ही सर्व सगळेजण वाढलेलो आहोत, पण कुठलंही कारण न सांगता रातोरात जेव्हा हे काही लोक सोडून जातात त्यामुळे मनाला वेदना खऱ्या अर्थाने होतात आणि कुठेतरी भाऊंना एकटं पाडण्याचं काम ह्या विरोधकांनी केलेलं आहे आणि ह्या पुढाऱ्यांनी सोडून जाऊन हे कुठेतरी आम्हाला एकटं पाडण्याचं काम केलेलं आहे.
परंतु जनतेमध्ये सहानुभूती दिसून येते का कुठेतरी?
खरं तर ज्या जेव्हापासून हे काही पुढारी सोडून गेले किंवा ह्या घरामधून जेव्हा आमची फूट पाडली ह्या विरोधकांनी त्या दिवसापासून घरामध्ये अशी भरपूर लोक भेटायला येत होते, पण त्याच्याहूनही दुप्पट तिप्पट संख्या लोकांची वाढली. कारण लोकांचं शेवटी हा आपण सगळे हे एक वेगळ्या वातावरणामध्ये आपण वाढलेलो असतो, त्यामुळे जनतेमधूनच एक आता उद्रेक आलेला आहे. जनता म्हणते की भाऊ आम्ही तुमच्या, सामान्य जनता तुमच्या बरोबर आहे, कोण पुढारी गेले तरी तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
एका मुलीने आपल्या वडिलांना आमदारकीची गिफ्ट द्यायचं ठरवलेलं आहे का? तुम्ही ज्या पद्धतीने प्रचार केला पूर्ण इंदापूर तालुक्यामध्ये, पूर्ण इंदापूर तालुका पिंजून काढला, यातून हेच दिसून येतंय की एका मुलीने आपल्या वडिलांना आमदारकीचं गिफ्ट द्यायचं ठरवलेलं आहे.
नाही, गिफ्ट म्हणू शकत नाही मी. आज त्यांची मुलगी म्हणून मला जेवढं काही शक्य असेल, जेवढं काही मी करू शकते तेवढं करण्याचा प्रयत्न मी माझ्या वडिलांसाठी मी करतेय. आणि मी किती केलं म्हणजे माझ्या वडिलांनी जे माझ्यासाठी केलेलं आहे आजपर्यंत त्याची कर खरं खऱ्या अर्थाने कुठलीच कुणीच परतफेड करू शकत नाही, पण माझ्या पद्धतीने मी जेवढं काही त्यांच्यासाठी करू शकते तेवढं मी करते.
शेवटचा प्रश्न आहे, तेवीस तारखेला गुलाल कुणाचा असणार आहे इंदापूरमध्ये?
तेवीस तारखेला गुलाल हा हर्षवर्धन भाऊ पाटलांचा आणि पवार साहेबांचाच असणार आहे.
Thank you आमच्यासोबत बातचीत केल्याबद्दल.
धन्यवाद.
तर मित्रांनो, ह्या होत्या अंकिताताई पाटील ठाकरे आणि आपल्यासोबत त्यांनी बोलताना सांगितलेलं आहे की गुलाल हा तुतारीचा असणार आहे आणि शरद पवार आज जी काही सांगता सभा घेणार आहेत त्यातून स्पष्ट संदेश इंदापूर तालुक्याला देणार आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी पवार साहेब गेलेले आहेत त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की मला जे सोडून गेलेले आहेत त्यांच्याविषयी तुम्ही मनामध्ये कुठलीही संकुचित भावना ठेवू नका आणि त्या त्या उमेदवारांना तुम्ही पाडा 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 हा स्पष्ट संदेश पवार साहेबांनी दिलेला आहे. आणि मित्रांनो, इंदापूर तालुक्याच्या दृष्टिकोनातून जर बघायचं झालं तर पवार साहेबांची सभा ही इंदापूर तालुक्याच्या राजकारणाला कलाटणी देणारी सभा ठरणार आहे आणि या सभेतून पवार साहेब इंदापूर तालुक्यातील जनतेला काय कानमंत्र देणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि ही सर्व सभा आपण MAHA चोवीस तासच्या माध्यमातून लाईव्ह दाखवणार आहोत. मित्रांनो, पाहत रहा MAHA चोवीस तास.